बघा अनुष्काला आज ताप आलाय, हे का नाही? ताप आलाय माझ्या अनुष्काला. बघा ना पावसाचं वातावरण झालंय सगळं. हे हे ना अनुष्का, काय करते? ताप आलाय? हं? औषध पिली, थोडासा ताप कमी झाला नाही का? तर बघा इकडं पाऊस यायला लागलाय. तुमच्याकडे आहे का पाऊस? नक्की सांगा कमेंट करून. बघा कसलं आभाळ आलंय, बघा कसलं आभाळ आलंय. अजून पाऊस लांब आहे ना, आताच पाऊस यायला लागलाय. खाली पोरं खेळतायत. काय काय करते? हम्म? अभ्यास केला का तू? केला कधी?
हा.
आणि अनुष्काने बघा नाही का हिंदीमध्ये ब्लॉग बनवलाय, म्हणजे नाही का ट्राय करत होती ती, येते का तिला म्हणून. बोल काहीतरी, बोल की. ताप आलाय म्हणून सांग मला, ताप आलाय म्हणून बोल की. चहा पाणी झालं की मग स्वयंपाक करायचा.
आता फाय वाजले, फाय वाजले आता.
हम्म. तू करणार का स्वयंपाक?
हा, मी करतो.
करती तू स्वयंपाक करणार?
हा हा.
बघा आज अनुष्का स्वयंपाक करणार आहे. मी तुम्हाला दाखवते ती कसं स्वयंपाक करते म्हणून, है ना?
आई हा.
काय करणार, भाकरी का चपाती?
चपाती.
बघा ती चपाती बनवते बरं का, भाकरी पण येतात तिला बनवता, छान छान भाकरी बनवते, है का नाही?
हा.
हात बोलतोय ब्लॉग करून करून. हा पाऊस, अगं ओलं होतल की
किती पाऊस पडला बघू काय बाबो, किती मोठा पड.
जसं ऐकलं. बघा अनुष्काने मला हे केलं, खेळते बघा कशी. ए मी वल्ली व्हायली की. पाऊस यायला आता मी चालले घरामध्ये, पाऊस यायला जरा जरा. चल ग, चहा करायचं मला घरामध्ये जाऊन चहा प्यायचा आता.
माझ्याकडे कर ना.
पाऊस लागतोय लय, थोडा थोडा यायला. डोकं ओल्लं झालं बघ माझं. धर मला छत्री धरली बघा, यांनी छत्री धरली मला. <laughs> आबाळ तर सगळं गेलं, थोडंच राहिलंय आबाळ.
पण पाऊस येतोय.
पाऊस यायला लागलाय, आबाळ गेलं सगळं. चला स्वयंपाकाची तयारी करू काहीतरी, स्वयंपाक बनवायचा ना.
रोज आम्हाला भाजीचाच कंटाळा असतो, काय करू काय करू.
मग रोज काय बनवायची भाजी सांग बरं? कंटाळा येतो की रोज भाजी बनवून बनवून.
आज तू ते नसतात का तसले असे गोल गोल हरभरे, त्याची भाजी
ते नाही की आणावं लागन.
सोयाबीन कर.
सोयाबीन नाही, मी बनवणार आहे शेवग्याची शेंग.
मग आज जेवायला साबुदाण्याची वडी कर ना, घराची वडी.
नाही, मी शेवगाची भाजी करणार आहे, शेवग्याची शेंगाची भाजी. चला आता घरात ओल्लं होईल आपण.
चला.
चला आता मी जाते घरामध्ये, चहा करते. अय बघा अनुष्का पावसात खेळते. <laughs> बापरे, बघ कसं झालंय.
मामा तिकडं बघ किती पाऊस आहे डोंगराकडे.
मला पण येऊ दे छत्रीमध्ये. हा बघा कसला पाऊस यायला लागलाय. तिकडे बघा कसला पाऊस चालू आहे जोरात. पाणी पाणी झालंय सगळं. लोक छत्र्या घेऊन चालतायत.
तिकडं बघ ना त्या बाया दोन.
हम्म पाणी पाणी झालंय सगळं. किती पाऊस पडून गेलाय बघा, किती पाऊस पडलाय आताच्या आताच सगळं ओलं ओलं झालंय.